दहिगाव येथील हजरत गैबनशाह बाबा यांचा संदल शरीफ गुरुवारी तर उर्स शरीफ शुक्रवारी साजरा केला जाणार आहे. या संदर्भातील तयारी दर्गावर सुरू आहे. दहिगाव, तालुका yawal येथे हजरत गैबनशाह सरकार या बाबांची दर्गा आहे. सालाबादाप्रमाणे या ठिकाणी संदल शरीफ आणि उर्स शरीफ साजरा केला जातो. तेव्हा गुरुवारी या ठिकाणी संदल शरीफचा कार्यक्रम समस्त मुस्लिम पंच कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. तर शुक्रवारी या ठिकाणी उर्स शरीफ साजरा केला जाणार आहे. या उर्स शरीफमध्ये जळगाव जिल्ह्यातून नवस फेडण्यासाठी तसेच गुजरात आणि मध्य प्रदेश राज्यातून हजारो भाविक नवस फेडण्यासाठी या ठिकाणी येत असतात. तेव्हा या सर्व भाविक भक्तांसाठीची सोयसुविधा मुस्लिम पंच कमिटी दहिगाव यांच्या वतीने करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे या संदल शरीफमध्ये गावातील गौशिया ग्रुपच्या वतीने देखील भव्य कार्यक्रम घेण्यात येणार आहे. या कार्यक्रमात चादर आणि संदल चढवला जाणार आहे. यात गौशिया ग्रुपचे फिरोज अली, राजू पिंजारी, शोएब अली, अल्ताफ शेख, मुजम्मिल पिंजारी, अल्ताफ सय्यद, जफर अशरफ, साबीर पिंजारी, अमन पिंजारी यांच्या वतीने गुरुवारी सायंकाळी 4 वाजता विशेष संदल काढला जाणार आहे आणि दरगाहवर गौशिया ग्रुपच्या वतीने चादर चढवली जाणार आहे. यावेळी शेतकरी समृद्ध व्हावा, सर्वीकडे शांतता नांदावी, राष्ट्रीय एकात्मता बळकट व्हावी यासाठी प्रार्थना गौशिया ग्रुप करणार आहे. तर या संपूर्ण संदल शरीफ आणि उर्स शरीफच्या यशस्वीतेसाठी दहिगाव गावातील मुस्लिम पंच कमिटीच्या वतीने परिश्रम घेतले जात आहे. yawal शहरातील डेनिम शोरूममध्ये दिवाळीची भव्य ऑफर सुरू झाली आहे. दरवर्षी डेनिम शोरूममध्ये विविध प्रकारची ऑफर असते. यावर्षी देखील मोठी ऑफर सुरू झाली आहे. 2000च्या खरेदीवर टी शर्ट फ्री, 4000च्या खरेदीवर शूज फ्री आणि 5000च्या खरेदीवर स्मार्ट वॉच फ्री. तसेच या ठिकाणी प्रत्येक खरेदीवर हमखास आपल्याला एक भेटवस्तू दिली जाणार आहे. तेव्हा आजच संपर्क साधा आणि दिवाळीची खरेदी करा डेनिम शोरूम yawal येथून.